नमस्कार, कसे आहात सगळे? आज बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा मी घेऊन आले आहे तुमच्याकरिता एक खास रेसिपी. काय होते ना, उन्हाळा म्हटलं की भूक तर लागते पण जेवण करण्याची इच्छा होत नाही. मग अशा वेळी जेवणात एखादी चटणी किंवा लोणचे, पापड असे काहीतरी असेल तर नक्कीच दोन घास जास्त जातात. चला तर मग आज मी तुम्हाला अशाच एका लसूण खोबरे चटणीची रेसिपी दाखवणार आहे, तीही अगदी पारंपरिक पद्धतीने पाट्यावर वाटून बनवलेली. चला तर मग या चटणीसाठी काय काय तयारी करावी लागते ते पाहूयात. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले साहित्य आहे कढीपत्त्याची पाने, आल्याचा एक मोठा तुकडा, एक लसणाची कुडी, थोडीशी कोथिंबीर, पांढरे तीळ हे मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत तव्यावर. त्यानंतर इथे घेतलेले आहे चवीपुरते मीठ आणि अर्धी वाटी खोबरे, एक चमचा जिरे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट आणि थोडेसे तेल. तर आता हे सर्व साहित्य मी पाट्यावर बारीक वाटून घेणार आहे. सगळ्यात अगोदर मी इथे खोबरे घेऊन ते थोडेसे टेचून घेणार आहे. अशा पद्धतीने खोबरे टेचून घेतले की ते लवकर बारीक होण्यास मदत होते. जसे आपण खोबरे टेचून घेतले आहे त्याचप्रमाणे आपण आले, लसूण, कोथिंबीर, कडीपत्ता हेही थोडे थोडे टेचून घेणार आहोत. हे सर्व छान टेचून झाले की त्यामध्ये मी भाजलेले तीळ घालून ते सर्व एकत्र वाटून घेणार आहे. ही अशा पद्धतीची चटणी बनवून आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा हवी तेव्हा थोडे तेल टाकून खायला घेऊ शकतो. तुम्ही पण अशी चटणी नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आता हे सर्व छान मिक्स झाले आहे, तर आपण त्यामध्ये थोडेसे मीठ घालूया चवीपुरते आणि छान बारीक वाटून घेणार आहोत.
तर आपले चटणीसाठी लागणारे वाटण आता तयार आहे. हे सर्व वाटण मी आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि त्यामध्ये आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर ॲड करून घेत आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ॲड करू शकता. कोणाला जास्त तिखट लागत असेल तर जास्त घालू शकता, कमी तिखट लागत असेल तर कमी घालू शकता. इथे मी हे छान मिक्स करून घेत आहे. आणि आता शेवटी आपल्याला याला फायनल जिरेचा तडका द्यायचा आहे. यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल छान गरम करून घेत आहे आणि त्यामध्ये जिरे टाकून मी या चटणीवर जिरेचा तडका देणार आहे. तर अशा पद्धतीने आपली लसूण खोबऱ्याची चटणी फायनली खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण अशी लसूण खोबऱ्याची चटणी नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला ही नक्की आवडेल. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.